मी जरा तपासून घेतो काय काय परिस्थिती आहे, नंतर बोलतो.
भाऊ भाऊ बेसा पिपळाचा विकास काँग्रेसनेच केला अशी खासदार श्यामकुमार बर्वे यांनी प्रतिक्रिया दिली.
आता कुठं दीड वर्षापूर्वी निवडून आलाय श्यामकुमार बर्वे. बेसा बेलतरोडीचा विकास मागच्या बत्तीस वर्षापासून सुरू आहे. त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडीच्या गल्ल्या. मागच्या पंचवीस वर्षापासून मी आमदार आहे. त्यामुळे त्यांनी जरा दीड वर्षात काय केलं हे सांगितलं पाहिजे. पंचवीस वर्षाच्या बेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चासत्र घेतलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठलं पाणी, कुठलं काय. बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे. खळी न खळी, रस्ता न रस्ता, पोल न पोल, पाणी नाही पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे. श्यामपूर्वा श्यामकुमार बर्वे आता दीड वर्षात निवडून आले, त्यांना काही माहिती नाही, ते जरा राजकीय बोलतायत.
सर, हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे, आर एस एस के महासचिव दत्तात्रेय होसबोले ने कहा है कि केंद्र सरकार को देश में बढ़
माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला. त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत, अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. काही वीस टक्के शेतकरी आहे जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील. पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या माध्य त्या आता केवायसीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे I D आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या चार पाच दिवसात पाऊस पडला, आत्ता जे धान पीक वाहून गेलं, म्हणजे धान पिकाची नासाडी झाली, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी, तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत.
जळगावमध्ये जळगावमध्ये
एनआयटी मध्ये अनेक प्लॉट्स आहेत, पंधरा ते सोळा हजार प्लॉट्स आहेत की त्यांची लीज होत नाही गेल्या पाच सहा वर्षापासून. त्याच्या संदर्भात काय नेमकं?
आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही अधिकार दिले आहेत त्याचे लीज रेग्युलाइज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं सात तारखेला माझी याची बैठक आहे लीजच्या रेग्युलाइज करण्याच्या, त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू. कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनतेने जर पटापट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू.
लीजचे अर्ज करूनही ते सांगत आहे की आयोग नेमला, त्या आयोगच्या माध्यमातून.
काही त्याची अडचण नाही आहे, सर्व अडचणी आम्ही सोडवल्या.
राजकीय पक्ष राजकीय पक्ष राजकीय प्रश्न आहे. किशोर पाटील जे आमदार आहेत, त्यांनी असा आरोप केला, शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी एक वर्षात एक रुपया दिला नाही आणि काही निधी मिळत नाही असं शिंदे गटाचे सत्ताधारी आमदार म्हणतात.
आणि विचार केले याला धरून जेव्हा पाचही आमदारांनी जळगावचा विचार केला तर अध्यक्ष हा शिवसेनेच्या बाजूने बसू शकतो. भाजपच्या भाजपचे काही बंडखोर लोक आहेत, त्यांना शबासकी देते, मात्र त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
निधी मिळत नाही.
यावर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये तिन्ही पक्षाच्या की ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना, जे जुने आमदार आहेत, जे रिपीट झाले आहेत, त्यांना मागच्या वर्षी जो नगरविकास ग्रामविकास कडनं पैसा दिला आहे त्यांना यावर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे. जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत, त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुन्या आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे. नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे, नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचा.
उद्धव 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 ठाकरेने एका मंदिरात जाऊन देवाला गाऱ्हाणं घातलेलं आहे. त्या मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेचा उद्या दोन हजार बारा मध्ये जाऊन त्यांनी त्याच मंदिरात घातलं, त्या सुनील प्रभू हे महापौर झाले.
असं आहे, परमेश्वराला गाराणं सांगणे, परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजयाकरता संकल्प करणे हे ठीकच आहे, पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे.